आजच्या भागामध्ये आपण अगदी सोप्या पद्धतीनं चार प्रकारच्या भाज्या कशा बनवायच्या ते बघणार आहोत. आता मसाल्यांचा भडीमार न करता अगदी सोप्या पद्धतीनं आपण ह्या भाज्या बनवतोय आणि तसंही मसाल्यांचा भडीमार केला म्हणजेच भाज्या छान होतात असं अजिबात नाहीये. तर चला रेसिपी सुरू करूयात, पण त्याआधी व्हिडिओला लाईक करा, कारण नेहमीप्रमाणेच आजचा व्हिडिओसुद्धा अगदी सविस्तर असणार आहे आणि त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ जराही स्किप करू नका. आणि नवशिक्यांसाठी आपण ही सिरीज सुरू केलेली आहे, तर ही सिरीज तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर चला रेसिपी सुरू करूयात.
कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल घातलेलं आहे. हे तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालूयात. मोहरी छान तडतडली पाहिजे. मोहरी तडतडली की अर्धा चमचा जिरे घालूयात. जिरं व्यवस्थित फुललं की दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत ते घालूयात. आणि आता हा कांदा मध्यम आचेवर हलक्या सोनेरी रंगावर व्यवस्थित असा परतून घेऊयात. ही भाजी करायला खूप सोपी आहे आणि चवीला खूप चविष्ट लागते, तुम्हाला नक्की आवडेल. तर आता मध्यम आचेवर हा कांदा आपण व्यवस्थित असा परतून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकाल. आता हा कांदा परतला की यामध्ये घालूयात एक चमचा साठवणीतलं तिखट, म्हणजे आपण रोजच्या भाजीसाठी जे तिखट वापरतो ते हे तिखट आहे. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता. हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं की यामध्ये घालूयात पाच ते सहा शिमला मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत त्या घालूयात. शिमला मिरची घातल्यानंतर ह्याला मिक्स करून थोडंसं परतून घेऊयात. हे व्यवस्थित असं मिक्स करून ह्याला थोडंसं असं परतून घेतलं की आता यामध्ये घालूयात पाव वाटी हरभऱ्याची डाळ. डाळ घातल्यानंतर हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात आणि यामध्ये घालूयात साधारण अर्धी वाटी पाणी. त्यानंतर चवीनुसार मीठ घालूयात. मीठ घातल्यानंतर हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. मीठ घातल्यानंतर हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं की आता यावर घालूयात झाकण.
आणि मध्यम आचेवर ही भाजी शिजेपर्यंत व्यवस्थित असं शिजवून घेऊयात. अधूनमधून यावरचं झाकण काढून मिक्स करून पुन्हा झाकण घालून भाजी शिजेपर्यंत हे शिजवून घेतलेलं आहे. आता यावरचं झाकण काढूयात. तुम्ही बघू शकाल भाजी व्यवस्थित अशी शिजलेली आहे. एकदा मिक्स करून घेऊयात. तयार झाली शिमला मिरचीची भाजी. आता गॅस बंद करूयात. तर इथं तयार झाली चविष्ट अशी शिमला मिरचीची भाजी. तर आता ही भाजी एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. कढईमध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे. हे तेल गरम झालं की यामध्ये पाव चमचा मोहरी घालूयात. मोहरी छान तडतडली पाहिजे म्हणजे मग फोडणी खमंग बसते आणि पदार्थ रुचकर होतो. आता मोहरी तडतडली की यामध्ये घालूयात पाव चमचा जिरे. हे जिरं व्यवस्थित असं फुललं की यामध्ये घालूयात कढीपत्ता. त्यानंतर दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत ते घालूयात. आता हा कांदा मध्यम आचेवर हलक्या सोनेरी रंगावर व्यवस्थित असा परतून घेऊयात. त्याचसोबत पाच ते सहा हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत त्या घालूयात. आणि आता ह्या मिरच्या कांद्यासोबत व्यवस्थित अशा परतून घेऊयात. मिरच्यांचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. तर इथं थोड्या वेळानंतर तुम्ही बघू शकाल आपला कांदा आणि मिरची व्यवस्थित अशी आपण परतून घेतलेली आहे. आता ही कांदा आणि मिरची व्यवस्थित अशी परतून घेतली की यामध्ये घालूयात पाव चमचा हळद. आता ही हळद व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. ही भाजी करायला सोपी आहे, पटकन बनते, कमीत कमी साहित्यात तयार होते आणि चवीला अतिशय अप्रतिम अशी लागते. आता इथं आपली हळद व्यवस्थित अशी मिक्स करून झालेली आहे. आता यामध्ये घालूयात तीन मध्यम आकाराचे बटाटे उकडून साल काढून त्याच्या अशा फोडी करून घेतलेल्या आहेत त्या घालूयात. आता बटाट्याच्या फोडी घातल्यानंतर हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. बटाट्याच्या फोडी घालून हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं की यामध्ये घालूयात चवीनुसार मीठ. आता मीठ घातल्यानंतर एकदा मिक्स करून घेऊयात. मीठ घालून एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यावर एक झाकण घालूयात.
आणि मंद आचेवर ह्याला एक वाफ काढून घेऊयात. झाकण घालून मंद आचेवर ह्याला एक वाफ काढून घेतलेली आहे. आता यावरचं झाकण काढूयात. एकदा मिक्स करून घेऊयात. एकदा मिक्स करून घेतलं की यावर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. कोथिंबीर घातल्यानंतर मिक्स करून घेऊयात. कोथिंबीर घातल्यानंतर एकदा व्यवस्थित असं हे मिक्स करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकाल. तर आता गॅस बंद करूयात. तयार झाली अशी अप्रतिम अशी बटाट्याची भाजी. तर आता ही भाजी एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. पाच ते सहा वांगी घेतली, त्याची देठं आणि काटे काढून टाकले आणि त्याच्या अशा फोडी करून घेतलेल्या आहेत आणि पाण्यात टाकून ठेवलेल्या आहेत, म्हणजे हे काळं पडणार नाही. त्यानंतर इथं कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल घातलेलं आहे. हे तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालूयात. मोहरी छान तडतडली की अर्धा चमचा जिरे घालूयात. जिरं व्यवस्थित फुललं की यामध्ये एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे तो घालूयात. आता हा कांदा मध्यम आचेवर हलक्या सोनेरी रंगावर व्यवस्थित असा परतून घेऊयात. आता थोड्या वेळानंतर तुम्ही बघू शकाल आपला कांदा जो आहे तो आपण व्यवस्थित असा परतून घेतलेला आहे. आता यामध्ये घालूयात एक चमचा साठवणीतलं तिखट, म्हणजे आपण रोजच्या भाजीसाठी जे तिखट वापरतो ते हे तिखट आहे. हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता. आता यामध्ये वांग्याच्या फोडी पाण्यातून निथळून काढून घालूयात. वांग्याच्या फोडी घातल्यानंतर हे व्यवस्थित असं मिक्स करून याला परतून घेऊयात. वांग्याच्या फोडी व्यवस्थित अशा ह्या परतून घ्यायच्या. आता ह्या वांग्याच्या फोडी व्यवस्थित अशा परतून घेतल्या की यामध्ये दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालूयात. कूट घातल्यानंतर एकदा व्यवस्थित असं हे मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये साधारण अर्धी वाटी पाणी घालूयात. पाणी घातल्यानंतर हे एकदा ढवळून घेऊयात. आता यामध्ये घालूयात चवीनुसार मीठ.
मीठ घातल्यानंतर एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. मीठ घालून हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं की आता यावर एक झाकण घालूयात आणि मध्यम आचेवर वांगं शिजेपर्यंत व्यवस्थित असं शिजवून घेऊयात. अधूनमधून यावरचं झाकण काढायचं, एकदा मिक्स करून घ्यायचं आणि पुन्हा यावर झाकण घालायचं आणि वांगं शिजेपर्यंत शिजवून घ्यायचं. आता थोड्या वेळानंतर तुम्ही इथं बघू शकाल आपलं वांगं जे आहे ते व्यवस्थित असं शिजलेलं आहे, तुम्ही बघू शकाल. एकदा मिक्स करून घेऊयात. हे एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं की आता यावर घालूयात थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर घातल्यानंतर एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. कोथिंबीर घालून हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं की आता गॅस बंद करूयात. तयार झाली मस्त अशी वांग्याची भाजी. एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. कढईमध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे. हे तेल गरम झालं की यामध्ये घालूयात अर्धा चमचा मोहरी. मोहरी तडतडली की अर्धा चमचा जिरे घालूयात. जिरं व्यवस्थित फुललं की तीन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत ते घालूयात. आणि आता मध्यम आचेवर हा कांदा हलक्या सोनेरी रंगावर परतून घेऊयात. सोबतच कढीपत्ता घालूयात. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन स्नेहाज रेसिपीला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर शेजारील बेल आयकॉन प्रेस करा. म्हणजे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही कुठलाच व्हिडिओ मिस नाही करणार. चला तर मग इथं आपला कांदा परतून झालेला आहे. आता यामध्ये घालूयात एक चमचा साठवणीतलं तिखट, म्हणजे आपण रोजच्या भाजीसाठी जे तिखट वापरतो ते हे तिखट आहे. आता हे मिक्स करून घेऊयात. तिखटाचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. आता हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं की यामध्ये घालूयात एक मोठी वाटी मोड आलेली मटकी. मटकी घातल्यानंतर हे एकदा मिसळून घेऊयात. मसाल्यामध्ये मटकी छान अशी कोट झालेली आहे, तुम्ही बघू शकाल. आता यामध्ये दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालूयात. शेंगदाण्याचा कूट घातल्यानंतर एकदा मिसळून घेऊयात.
हे व्यवस्थित मिसळून घेतलं की यामध्ये अर्धी वाटी पाणी घालूयात. मिक्स करून घेऊयात. चवीनुसार मीठ घालूयात. मीठ घातल्यानंतर एकदा मिसळून घेऊयात. आता यावर एक झाकण घालूयात आणि मंद ते मध्यम आचेवर मटकी शिजेपर्यंत व्यवस्थित शिजवून घेऊयात. अधूनमधून यावरचं झाकण काढून हे व्यवस्थित मिक्स करून यावर पुन्हा झाकण घालून मटकी शिजेपर्यंत हे व्यवस्थित असं शिजवून घेतलेलं आहे. तर आता यावरचं झाकण काढूयात. इथं मटकी शिजलेली आहे. एकदा मिक्स करून घेऊयात. आता यावर घालूयात थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर घातल्यानंतर एकदा मिसळून घेऊयात. तर इथं तयार झाली मस्त अशी मटकीची भाजी. आता गॅस बंद करूयात. तर एकदम चविष्ट अशी मटकीची भाजी बनवून तयार आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊयात.
तर अशा प्रकारे आज आपण शिमला मिरची, बटाटा, वांग, मटकी या भाज्या अगदी सोप्या पद्धतीने कशा करायच्या ते बघितलं. आता इथं सांगितलेल्या टिप्स वापरून तुम्ही सुद्धा या भाज्या नक्की बनवा. आणि I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि हो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन स्नेहाज रेसिपीला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर शेजारील बेल आयकन प्रेस करा. आता त्याने काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही कुठलाच व्हिडिओ मिस नाही करणार. चला तर मग लवकरच भेटणार आहोत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.